पाठीमागे बघू शकता पूर्ण हिरवगार मस्त आहे. तर अशा प्रकारे. हाय नमस्कार मित्रांनो, तर आज आहे नागपंचमी. तर तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आलो आहे इकडे डोंगराकडे, कारण आज आहे नागपंचमी. तर वारुळीची पूजा करायला तर आलो होतो. तर पाऊस जास्त असल्यामुळं मी छत्री पण घेऊन आलो आणि मी व्हिडिओ पण शूट करू नाही शकलो, कारण पूजा करताना मला व्हिडिओ काही शूट करता आला नाही. आणि इकडं माझ्या पाठीमागं बघू शकता पूर्ण हिरवगार मस्त एकदम भारी वातावरण आहे पावसाच्या, कारण श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे श्रावण पाळे येत आहे, मस्त वाटतंय. हे आमच्या गावाकडचा मोसम निसर्ग आहे. इकडं पाठीमागं आपलं बघू शकता डोंगर आहे आणि इकडं खाली पूर्ण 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 शेत जमीन आहे पूर्ण. तिकडं समोर पण एक तुम्हाला डोंगर दिसतोय. पण मस्त वातावरण आहे आजचा. तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. हवा पण खूप चालू आहे मित्रांनो, हे बघा, त्याच्यामुळे थोडासा आवाज येत असेल, हवेचा आवाज जास्त येत असेल, कारण हवा जास्त आहे ना. आणि आजचा व्हिडिओ कसा होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. आजचा व्हिडिओ आपण कसा होणार आहे घरी गेल्यानंतर तुम्हाला मी घरचा पण दाखवणार की घरी मी गेल्यानंतर काय करणार आहे, आज साऱ्या दिवसामध्ये काय काय होणार आहे, तर हा व्हिडिओ नक्की पहा.
इकडं घरी चालू आहे बायकोचा स्वयंपाक सणाचा, तर खीर आणि डाळ चालू आहे. तर बघा, हे बघा खीर आता झाली आहे. अशा प्रकारे बायकोने आपले खीर बनवली आहे, मस्त झाली ना, घटघट आहे, मस्त आहे. तर आता स्वयंपाक चालू आहे. मी आताच भिजून आलो आहे, त्याच्यामुळे आता कपडे बिपडे चेंज करू. पुरण वाटायचं काम चालू आहे. तर आता बायको बनवते पातोड, आळूचे पातोड. तुमच्याकडे काय म्हणता माहिती नाही आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे आहे आळूचे पातोड बनवायचे काम चालू आहे, तर कशी बनवते हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आमच्याकडे कसे आळूचे पातोड बनवले जाते, तुमच्याकडे काय नावाने सांगत असतील माहीत नाही आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, तुम्हाला जर आळूचे पातोड कसे बनवायची माहिती करून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण व्हिडिओ बनवूयात.
त्याला मोडती आहे तिच्या पद्धतीने बरोबर ते आता शिजत ठेवणार आहे, नंतर ते तळून घेणार आहे.
आता बांधावं लागतील ना. तर मित्रांनो, आता आपण आपल्याला दोरीनं बांधून घ्यावं लागेल, कारण परत शिजत मध्ये टाकल्यानंतर कढईमध्ये ठेवल्यानंतर ते सुटून नको जायला. त्याच्यामुळं आता ते आपण व्यवस्थित धुवून बिवून दोरा थोडा धुवून घेतला आहे साफ करून, आणि आता बांधून आणि आपण शिजत ठेवणार आहे. तर अर्धा एक तास शिजल आणि त्यानंतर मग आपण त्याच्या असे बारीक बारीक करून तळून काढणार आहे मस्तपैकी. बाकीचा सणाचा स्वयंपाक झाला आहे, आपल्याला आता देवाला नैवेद्य पण दाखवावं लागेल.
अजून एक काडकी टाक ना याच्यामध्ये, जमलाच नसता आयडिया ना, ते लटकून आला असं गरम झाले असती तर चाळणी. ते काडक्यावर कसं ते काडक्याची काडक्यावर जमल ते. अजून एक काडकी टाक त्याला.
जर मित्रांनो तुम्हाला या आळूच्या वड्या कशा बनवायच्यात किंवा पातोड कसे बनवायचे याच्याबद्दल पूर्ण माहिती करून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण स्पेशल याच्यावरती एक व्हिडिओ बनवूयात. तर आपण आता या काडके घेतले, त्याच्यावर शिजत ठेवलं आहे, पण आता आपण ते व्यवस्थित ठेवून घेणार, कारण पडायला नको पाण्यामध्ये, त्याच्यामुळं शक्यतो आडवंच ठेवायला लागेल, कारण ते पडेल. तर आता शक्यतो आडवंच ठेव.
राहील ना,
मित्रांनो, आपली गावाकडची भाषा एकदम साधी सिंपल, आम्ही गावाकडचे राहणार आहे. तर तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
राहिलं का आता?
आज सणाचा स्वयंपाक करताना मी व्हिडिओ शूट केला आहे, चला म्हटलं व्हिडिओ एक ब्लॉग शूट करून घेऊया. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे पाहायला आवडते हे नक्की कमेंटमध्ये आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही त्या प्रकारचे व्हिडिओ बनवत जाऊ. तर मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ या ठिकाणी सेंड करूया, कारण व्हिडिओ भरपूर मोठा झाला आहे आणि आता स्वयंपाक पण झाला आहे. तर आता आम्ही देवाला नैवेद्य पण ठेवून आता जेवण पण करायचं. तर तुम्ही सगळे पण सगळ्याला माझ्याकडून सणाच्या आपण सणाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि जेवण करायला आमच्याकडे सणाचा. तर आता आम्ही जेवायला बसतो, देवाला नैवेद्य ठेवायचं आहे. तर आता भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.